आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं महिला आणि बाल विकास विभागाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या महत्वाकांक्षी पिंक ई रिक्षा योजनेअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील पात्र महिलांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज 50 पिंक ई रिक्षा वितरित करण्यात येणार आहेत. नियोजन भवनात सकाळी 11 वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे, महिला आणि बाल विकास राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर तसंच इतर अनेक मान्यवर यावेळी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज मुख्यमंत्री सचिवालय हैदराबाद हाऊस इथं जनता दरबार आयोजित करण्यात आला आहे. मुख्यमंत्री दुपारी 12 ते 1:30 या काळात नागरिकांची निवेदनं स्वीकारणार आहेत. नागरिकांनी दुपारी 12 ते 1:30 या वेळात जनता दरबारात उपस्थित राहून आपली निवेदनं सादर करावीत असं मुख्यमंत्री सचिवालयातर्फे कळवण्यात आलं आहे. मॉईलच्या CSR उपक्रमाअंतर्गत अलिम्कोच्या सहकार्यानं आयोजित नागपूर जिल्ह्यातील दिव्यांगजनांना सहाय्यक उपकरणाचं वितरण करण्याचा कार्यक्रम आज सकाळी 11 वाजता धरमपेठ नागपूर इथल्या वनमती सभागृहात होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी उपस्थित राहतील. आज जगभरात ईस्टरचा सण साजरा केला जात आहे. गुड फ्रायडेला प्रभू येशू ख्रिस्तांना क्रुसावर चढवण्यात आल्यानंतर रविवारी त्यांचं पुनरुत्थान झालं असं मानलं जातं. या घटनेचं स्मरण म्हणून ईस्टर हा सण साजरा केला जातो. ईस्टरनिमित्त चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभा आयोजन करण्यात येत आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी यानिमित्त सर्वांना, विशेषतः देशात आणि परदेशात राहणाऱ्या ख्रिश्चन समुदायाला शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यात सध्या सगळीकडेच कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. विदर्भात पुढील 3 दिवस उष्णतेच्या लाटेची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. नागपुरात काल सर्वाधिक 44.7 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.